नाशिककरांसाठी एक दिलासादायक बातमी, कारण बहुचर्चित द्वारका ते नाशिक रोड या मार्गाच्या 8 पदरीकरणाचा मार्ग अखेर मोकळा झालाय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं मांडलेल्या प्रस्तावाला दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हिरवा कंदील मिळालाय. सुमारे 8 किलोमीटर लांबीचा हा रस्ता 8 पदरी केला जाणार आहे. आणि असाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी, बघूयात.
वाहतूक कोंडीचं केंद्र असलेल्या द्वारका परिसरातील वाहतूक कोंडी पासून नाशिककरांना मुक्त करण्यासाठी अंडरपास केला जातोय. सध्याच्या घडीला जर बघितलं तर या अंडरपासच्या कामांना या ठिकाणी वेग आलेला आहे. सारडा सर्कल पासून तर ते थेट नाशिकच्या बिटको पॉइंट परिसरापर्यंत हा संपूर्ण जो रस्ता आहे तो देखील या निमित्तानं आता 8 पदरी केला जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा नाशिककरांच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा निर्णय दिल्लीत झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेला हा जो रस्ता आहे हा आता रस्ता जो सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून केला जाणार होता तो करण्याऐवजी आता पालिका प्रशासनाच्या माध्यमातून त्याचं 8 पदरी रोडचं काम हे डांबरीकरणाचं केलं जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे काम करण्यासाठीचे प्रयत्न आता नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून केले जाणार आहे. या संपूर्ण रस्त्याचा जो खर्च आहे तो आता नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जाणार आहे. नाशिकमध्ये सर्वाधिक चहूबाजूंनी जास्त ये जा करण्यासाठीचा महत्त्वाचा चौक हा द्वारका परिसर म्हणून ओळखला जातो आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता आता याचं विस्तारीकरण केलं जात आहे. प्रामुख्यानं अंडरपासच्या कामांना आता खरं तर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. एकूणच जर बघितलं तर द्वारका चौफुली ते थेट नाशिक रोड हा जो 10 किलोमीटरपर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं या ठिकाणी आता विस्तारीकरण होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेंद्र महाजन, समी किरण ताजने, pudhari news, Nashik.